नमस्कार मंडळी मंडळी देवीचा नवरात्र आता आपण सगळे तिच्या स्तुतीमध्ये रंगून जाणार आहोत त्यासाठी नव्वद पॉइंट चार वर आम्ही घेऊन येतोय देवीच्या स्तुतीपर स्तोत्रांचा खास कार्यक्रम जागर देवीचा या संपूर्ण नवरात्रोत्सवामध्ये आपण ऐकणार आहोत सांगलीच्या मूर्घा राजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंग संचलित श्री अक्क महादेवी वीरशैव महिला प्रतिष्ठानच्या सौ सीमा कठमाळे सौ पूजा सावणे सौ भारती कोरे यांनी सादर केलेला स्तोत्रांचा विशेष कार्यक्रम सात संगत सौ सीमा कठमाळे हार्मोनियम आणि महेश नवाळे तबला चला तर ऐकूया विशेष कार्यक्रम जागर देवीचा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत श्री अर्गला स्तोत्र मंत्र श्री असगलास्तोत्र मंत्रस विष्णू ऋषी अनुष्टुपन श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंबा प्रीत सप्तशती पाठाव जपे विनियोग ओंडिय जयन्ती काली भद्रकाली कपालिनी दुर्गाक्षमा शिवा धात्री स्वाहा वंदिताघ्रियुगे देवी सर्व रूपं देहि जयं दे यशो देहिशो जही रक्तबीजवधे देवी रूपं रूपंदेही जयं दे यशो दिशो जही, जही। अचिह देही जी नैदा चंडिके दुरेता दे जयंद देशो देशो जयी सुवर्घो भक्ती कुर्वमान चंडिके देही द्विशोजहि चंडिके सततम येत्वा मर्चयंती ह भक्तिता रूपं देही यशो देही यशो देही द्विशोजही ेहि जयन् देहि यशो देहि द्विशो जहि विदेहि देवि कल्याणम् विदेहि परम श्रियं रूपन्देहि जयन् देहि यशो देहि यशो देही द्विषोजयी चतुर्घु चतुर्वक्त्रा संस्कृते परमेश्वरी रूपं देहि ययन् देहि यशो देही द्विशो देवी द्विशोजयी कृष्णेन संस्तुते देवी शश्व त्वां मिले दिशो देही देही। यशो देविशो जही सुर शिरो चैे रूप दे जयंद देहि यशो देशोजी इंद्राणी पि सद्भाव पूजिते परमेश्वरी रूपंदेही जयंदे यशो देहिशो जनोद्दाम दत्तानंदोदय रूपंदेही जयंद देहि यशो देविषो जही पुनही धनं देहि कामाश देहि मे रूपंदेही जयंद यशो बरमापनोती संपदां। बरमापनोती संपदां। बरमापनोती संपदां। बरमापनोती संपदां। जागर देवीचा सांगलीच्या मुरघा राजेंद्र वीरशैव लिंगायत बोर्डिंग संचलित श्री अक्क महादेवी वीरशैव महिला प्रतिष्ठानच्या सौ सीमा कठमाळे सौ पूजा साबणे आणि सौ भारती कोरे यांनी सादर केलेला विशेष कार्यक्रम जागर देवीचा या कार्यक्रमात आपण उद्या पुन्हा भेटतोय तेव्हा मला निरोप द्या नमस्कार